संपूर्ण शहरामध्ये झालेल्या मोठ्या पावसामुळं रस्त्यांची चाळण झाली असताना डीपीसीच्या माध्यमातून असेल, नियोजन विभागाच्या माध्यमातून असेल, नगरविकास विभागाच्या माध्यमातून असेल, कोल्हापूर शहराचे नूतनीकरण किंवा रस्ते पुनर्बांधणीचं काम मोठ्या जोमानं हाती घेण्यात आलेलं आहे. गेल्या 8च दिवसात शासनाकडून जवळपास 15 कोटी रुपये मंजूर करून घेऊन आणि त्याचबरोबर तत्पूर्वी 20 कोटी रुपये डीपीसीच्या माध्यमातून मंजूर करून घेऊन कोल्हापूर शहरातील गल्लीबोळ चकचकीत करण्याचं काम आपण सुरुवात केलेली आहे. आपण पाहता, गेल्या महिन्या ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये वारंवार मॅरेथॉन बैठका सुरू आहेत. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना देखील त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देण्यात आलेली आहे. कॉन्ट्रॅक्टरना देखील रस्त्याची क्वालिटी ही सुपेरियर असली पाहिजे या संदर्भात ताकीद देण्यात आलेली आहे. आणि म्हणून जे मागचं काय आहे ते सर्व पुसून काढायला, धुवून काढायला थोडा कालावधी लागेल, पण कोल्हापूर शहरातील रस्ते जोपर्यंत चांगले होत नाहीत तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही.
आता तुमचं बजेट नाही हलणार, कारण 28 टक्क्यांऐवजी फक्त 18% जीएसटी. मोहिते सुझुकीमध्ये आजच आपली आवडती गाडी बुक करा.